पुढची बातमी येते पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमध्ये IndrayaniRiverCyclothon-2025 निमित्त भोसरी येथे सुमारे 35,000 पर्यावरणप्रेमी, सायकलस्वार आणि नागरिकांचा उत्साही महामेळा भरला. भाजप आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच विविध स्वयंसेवी संस्थांच्या पुढाकाराने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. 5, 15 आणि 25 किलोमीटर अंतराच्या सायकल रॅलीने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत स्वतःचाच विश्वविक्रम मोडला. दिव्यांग बांधवाचा सहभाग विशेष प्रेरणादायी ठरला. तर गंगा आरतीद्वारे इंद्रायणी नदीबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. आगामी काळात नदी सुधार प्रकल्प आणि जनजागृती अधिक ठोस पावले उचलण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. यावेळी उत्तर प्रदेश येथील प्रभू श्रीराम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज, हबप संग्राम बापू पठारे महाराज, खासदार श्रीरंग बारणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त बापू बांगार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित राहणार आहेत.